Kavya Maran Sunrisers Hyderabad टीमची ओनर. I P L सुरू असल्यावरती काव्या मारन सतत चर्चेत असते. पण सध्या I P L संपल्यानंतरही काव्या मारन चर्चेत आहे आणि तिचं सगळं कुटुंब सुद्धा. या चर्चेचं कारण आहे काव्या मारनचे चुलते दयानिधी मारन यांनी केलेले आरोप. दयानिधी मारन यांनी काव्याचे वडील कलानिधी मारन यांच्यावरती तब्बल चोवीस हजार कोटींपेक्षा जास्त घोटाळा केल्याचे आरोप केले आहेत. दयानिधी मारन हे तामिळनाडूमधल्या डी एम के पक्षाचे खासदार, तर कलानिधी मारन हे साऊथ इंडस्ट्री गाजवणाऱ्या सन ग्रुप या मीडिया कंपनीचे मालक. दयानिधी मारन यांनी आपला भाऊ कलानिधी मारन यांना दहा जूनला एक नोटीस पाठवली, ज्यात कलानिधी मारन यांची पत्नी कावेरी मारन, वरिष्ठ आर्थिक सल्लागार, कुटुंबाचे चार्टर्ड अकाउंटंट, कंपनीचे अधिकारी आणि जवळचे सहकारी अशा आठ जणांवरती घोटाळ्याचे आरोप केले आहेत. पण दयानिधी मारन यांनी केलेले आरोप नक्की आहेत काय? दयानिधी मारन यांच्यावरती आपल्याच भावावर आरोप करण्याची वेळ का आली? तामिळनाडूमधल्या सर्वात श्रीमंत फॅमिलीमध्ये नेमका काय राडा सुरू आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. आता कलानिधी मारन यांच्यावरती झालेले आरोप काय आहेत हे बघण्याआधी तामिळनाडूमधली मारन फॅमिली नक्की आहे कोण हे सांगतो. सन टीव्ही हे तामिळ भाषेतलं एक फेमस चॅनल. या सन टीव्हीचे मालक म्हणजे मारन फॅमिली. तामिळनाडू आणि संपूर्ण दक्षिण भारतातील मीडिया आणि राजकारणावरती प्रभाव असलेल्या मारन फॅमिलीचे प्रमुख म्हणजे मुरासोळी मारन. मुरासोळी मारन यांनी एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार तीन दरम्यान भारत सरकारमध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम केलंय. त्यांच्याकडे माहिती व प्रसारण मंत्रालयाची जबाबदारी होती. डी एम के पक्षाचे प्रभावशाली नेते असलेल्या मुरासोळी मारन यांचा तामिळनाडूमध्ये राजकीय दबदबा होता. मुरासोळी मारन यांना दोन मुलं, थोरले कलानिधी मारन तर धाकटे दयानिधी मारन. कलानिधी मारन यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सन ग्रुप या मीडिया कंपनीची स्थापना केली. पुढे या ग्रुपने साऊथमधला सर्वात मोठा प्रादेशिक मीडिया ग्रुप म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. सन ग्रुपच्या स्थापनेनंतर कलानिधी मारन यांनी त्यांची साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये नवी ओळख निर्माण केली. तेवीस नोव्हेंबर दोन हजार तीनला त्यांचे वडील मुरासोळी मारन यांचं निधन झालं. वडिलांच्या मृत्यूनंतर कलानिधी आणि दयानिधी या दोन्ही भावांनी वेगवेगळे मार्ग निवडले. कलानिधी मारन हे सन ग्रुपच्या माध्यमातून मीडिया क्षेत्रात वळाले. कलानिधी मारन यांच्या सन ग्रुपमध्ये तीस पेक्षा जास्त टेलिव्हिजन चॅनल्स, पंचेचाळीस एफ एम रेडिओ स्टेशन, वृत्तपत्र, मासिक तसंच फिल्म प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्याही आहेत. सन ग्रुपच्या प्रमुख टेलिव्हिजन चॅनल्समध्ये Sun T V, Sun News, Sun Music, Colors Tamil, Kalaignar T V आणि म्युझिक यांचा समावेश आहे. तर रेडिओ क्षेत्रामध्ये सन एफ एम हे मोठं नेटवर्क आहे. वृत्तपत्रांमध्ये तमिळ भाषेतील दैनिक दिनमलार तर चित्रपट क्षेत्रामध्ये सन पिक्चर्स, सनरायझर्स एंटरटेनमेंट या कंपन्यांचं मोठं नाव आहे.
पण सन ग्रुप काही एवढ्यापुरताच मर्यादित नाही, तो क्रिकेटमध्येही ॲक्टिव्ह आहे. सनरायझर्स हैदराबाद ही I P L टीमही सन ग्रुपच्याच मालकीची. मारन फॅमिलीनं मागच्या अनेक वर्षामध्ये साऊथच्या मीडिया क्षेत्रात त्यांचं मोठं साम्राज्य उभं केलंय. सन ग्रुपच्या स्ट्रॉंग मीडिया नेटवर्कमुळं मारन फॅमिलीचा तामिळनाडूच्या राजकारणावरही चांगला प्रभाव आहे. मुरासोळी मारन यांचे धाकटे पुत्र दयानिधी मारन यांनी वडिलांच्याच पावलावरती पाऊल ठेवत राजकारणामध्ये जाण्याचा मार्ग निवडला. दयानिधी मारन यांची डीएमके पक्षामध्ये महत्त्वाची भूमिका आहे. त्यांनी दोन हजार चार मध्ये राजकारणामध्ये प्रवेश केला. त्याच वर्षी ते चेन्नई सेंट्रल लोकसभा मतदारसंघातून निवडून येत लोकसभेचे सदस्य झाले. दयानिधी मारन यांनी दोन हजार चार ते दोन हजार सात पर्यंत भारत सरकारमध्ये माहिती आणि संवाद तंत्रज्ञान मंत्रालयाचं केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं. पुढे दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा पर्यंत त्यांनी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री म्हणून काम बघितलं. यानंतरच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही दयानिधी मारन चेन्नई सेंट्रल मतदारसंघातून निवडून आले. आता या दोन्ही भावांमध्ये नेमका वाद काय झाला ते सांगतो. तर हा वाद सुरू झाला दयानिधी मारन यांनी त्यांच्या भावाला पाठवलेल्या कायदेशीर नोटिसीमुळे. दयानिधी मारन यांनी दहा जूनला कलानिधी मारन आणि इतर सात जणांविरुद्ध एक कायदेशीर नोटीस जारी केली, ज्यामध्ये कलानिधींची पत्नी कावेरी मारन, वरिष्ठ आर्थिक सल्लागार, कुटुंबाचे चार्टर्ड अकाउंटंट, कंपनीचे अधिकारी आणि जवळचे सहकारी यांचा समावेश आहे. या नोटीसमध्ये दयानिधी यांनी दोन हजार तीन पासून सुरू असलेल्या अनेक व्यवहारांबाबत फसवणुकीचे गंभीर आरोप केले आहेत. kalanithi maran यांनी सन टीव्ही नेटवर्क लिमिटेडवरती बेकायदेशीरपणे नियंत्रण मिळवत जास्तीचा हिस्सा मिळवल्याचा दावा दयानिधी यांनी केलाय. या नोटिसीनुसार हे व्यवहार वडील मुरासोळी मारन यांच्या गंभीर आजारपणाच्या काळात घडल्याचं सांगितलंय. मुरासोळी मारन दोन हजार दोनच्या शेवटी आजारपणामुळे कोमात होते. नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये त्यांचा मृत्यू झाला. पण पंधरा सप्टेंबर दोन हजार तीन रोजी कलानिधी मारन यांना सन टीव्ही प्रायव्हेट लिमिटेडमध्ये बारा लाख इक्विटीचे शेअर्स घेतले. त्याची फेस व्हॅल्यू प्रत्येकी दहा रुपयांची होती. असं असलं तरी त्यावेळी कंपनीच्या शेअरची मार्केटमध्ये किंमत ही अडीच ते तीन हजारांच्या घरात होती. पण कलानिधी मारन यांनी कंपनीचे शेअर्स फक्त एक कोटी वीस लाखांना घेतले. प्रत्यक्षात मात्र दोन हजार तीन मध्ये या शेअरची मार्केटमधली किंमत साडेतीन हजार कोटींपेक्षाही जास्त होती असं दयानिधी मारन यांनी पाठवलेल्या नोटीसमध्ये सांगण्यात आलंय. तसंच कंपनीचे शेअर्स खरेदी करण्याचा सगळा प्रकार कंपनीच्या बाकीच्या शेअर होल्डरच्या मंजुरीशिवाय झाल्याचं या नोटीसमध्ये आता नमूद करण्यात आलंय. सन ग्रुप या कंपनीमध्ये मुरासोळी मारन यांचे मामा आणि तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम करुणानिधी यांचाही वाटा होता. कलानिधी यांनी केलेल्या शेअर्सच्या वाटपामुळे त्यांच्याकडे एका रात्रीतच कंपनीचा साठ टक्के हिस्सा आला. तर कंपनीचे बाकीचे शेअर होल्डर मुरासोळी मारन आणि एम करुणानिधी यांचा हिस्सा पन्नास टक्क्यावरून वीस टक्के इतका झाला. मुरासोळी मारन यांच्या मृत्यूनंतर तीन दिवसांनी म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तीनला मुरासोळी यांच्या नावावरती असलेले पंच्याण्णव हजार शेअर्स त्यांची पत्नी मलिका मारन यांच्या नावावरती करण्यात आले.
हे शेअर्स कायदेशीर वारस प्रमाणपत्राशिवाय कंपनीच्या नियमांचं उल्लंघन करत मल्लिका मारन यांच्या नावावरती करण्यात आले. पुढे मल्लिका मारन यांच्या नावावरून हे सगळे शेअर्स कलानिधी मारन यांच्या नावावरती करण्यात आल्याचा दावा दयानिधी मारन यांनी पाठवलेल्या नोटीसमध्ये करण्यात आलाय. अशाच पद्धतीचे व्यवहार हे मारन कुटुंबाच्या इतर कंपन्यांमध्येही झाल्याचा आरोप करण्यात आलाय. कुंगुमम पब्लिकेशन्स आणि कल इन्व्हेस्टमेंट या कंपन्यांकडे असलेले सन टीव्हीचे एकूण दोन पॉईंट पंच्याऐंशी लाखांचे शेअर्स दहा रुपये प्रति शेअरच्या दराने कलानिधी मारन यांनी विकत घेतले. याच काळामध्ये कलानिधी यांनी माजी मुख्यमंत्री करुणानिधी यांच्या पत्नीकडून घेतलेले शेअर्स तीन हजार एकशे त्र्याहत्तर प्रति शेअरच्या दरानं खरेदी केल्याचं या नोटीसमध्ये म्हटलंय. दयानिधी मारन यांनी दिलेल्या नोटीसमध्ये सन टीव्हीच्या दोन हजार सहाच्या I P ओसाठी दाखल केलेल्या प्रॉस्पेक्टमधल्या माहितीवरही प्रश्न उपस्थित केला आहे. डिसेंबर दोन हजार पाचमध्ये मुरासोळी यांच्या पत्नी मल्लिका यांना दहा पॉईंट चौसष्ट कोटींचा लाभांश दिल्याचं कागदोपत्री दाखवण्यात आलं आहे. पण प्रत्यक्षात मात्र हा लाभांश मल्लिका यांना कधी दिलाच नसल्याचा दावा या नोटिशीमधून करण्यात आलाय. या सगळ्या फसवणुकीतील मिळालेली रक्कम कलानिधी यांनी Sun Direct T V, Sun Picture, cricket franchise यांसारख्या वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये गुंतवली. दयानिधी यांच्या मते ही गुंतवणूक मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत गुन्हेगारी उत्पन्न मानली जाऊ शकते. या नोटीसमध्ये विशिष्ट बँक खात्यांचाही उल्लेख करण्यात आलाय. जवळपास आठ हजार पाचशे कोटींपेक्षा जास्त रक्कम भारतीय आणि आंतरराष्ट्रीय म्युच्युअल फंडमध्ये गुंतवल्याचा दावाही दयानिधी यांच्याकडून करण्यात आलाय. कलानिधी यांनी दोन हजार तीन ते दोन हजार तेवीस या दहा वर्षांच्या काळात जवळपास पाच हजार नऊशे सव्वीस कोटी आणि दोन हजार चोवीस मध्ये चारशे पंचावन्न कोटींचा लाभांश घेतला. दोन हजार चोवीस मध्ये कलानिधींनी बहीण अंबुका राशीच्या खात्यावरती पाचशे कोटींचं पेमेंट केलं. हे पेमेंट आई मल्लिका यांच्या खात्यावरून करण्यात आलं होतं, पण हे पैसे सन टीव्ही कडून मिळालेल्या लाभांशाचे असल्याचा दावा नोटिसीमध्ये करण्यात आलाय. दयानिधी यांनी या नोटीसमध्ये कलानिधी यांनी company act nineteen fifty six आणि दोन हजार तेरा I P सीच्या चारशे सहा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस बी, सेबी कायदा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्यांचं उल्लंघन केल्याचं म्हटलंय. दयानिधी यांच्याकडून सन ग्रुपच्या ब्रॉडकास्ट, रेडिओ, एव्हिएशन आणि स्पोर्टमधले परवाने रद्द करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे, ज्यात कलानिधी यांचे मीडिया चॅनल्स आणि सनरायझर्स हैदराबाद या I P L फ्रँचायझीचाही समावेश आहे. दयानिधी यांचं म्हणणं आहे की ते मुरासोळी मारन यांचे कायदेशीर वारसदार आहेत, त्यामुळे त्यांना कंपनीमध्ये योग्य हिस्सा मिळाला पाहिजे. तसंच सन टीव्हीच्या शेअरहोल्डरची रचना ही दोन हजार तीनच्या आधी जशी होती त्याच स्थितीवरती आणण्याची दयानिधी यांची मागणी आहे. दयानिधी यांनी कलानिधींना या सगळ्या प्रकारात मदत करणाऱ्या व्यावसायिकांवरही कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता दयानिधींनी आपला मोठा भाऊ कलानिधींवरती एवढे गंभीर आरोप केल्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्या आरोपानंतर काही माध्यमांनी कलानिधींशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण कलानिधी आणि सन ग्रुपकडून कोणताही प्रतिसाद देण्यात आला नाही. पण यानंतर एक प्रश्न उपस्थित केला जातोय, जर कलानिधी यांनी सन टीव्ही ग्रुपच्या शेअरमध्ये दोन हजार तीन मध्येच घोटाळा केला होता तर दयानिधी यांनी एवढी वर्ष त्याबद्दल तक्रार का केली नाही?
जवळपास वीस वर्षानंतर दयानिधी यांनी हे आरोप का केले असे अनेक प्रश्न या नोटिसीनंतर विचारले जात आहे. त्यामुळं येत्या काही दिवसामध्ये सन ग्रुप आणि कलानिधी यांच्याकडून या सगळ्या आरोपांना कसं उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या तरी दयानिधी यांच्या एका नोटिशीमुळे तमिळनाडूमधल्या सर्वात श्रीमंत मारन फॅमिलीमधला हा राडा सगळ्या देशामध्ये चर्चेत आलाय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.